लॉयड्स इन्फिनाईट फाउंडेशनद्वारे अंगणवाडी नूतनीकरण लोकार्पण सोहळा कार्यक्रम आयोजित. Lloyds infinite foundation, Lloyds metal and energy लिमिटेडचा सामाजिक दायित्व विभाग यांच्याद्वारे शैक्षणिक, आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा असे अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. याच माध्यमातून अंगणवाडी नूतनीकरण लोकार्पण सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लॉयड्स मेटल घुग्गसचे युनिट हेड YGS प्रसाद यांनी केले. सदर कार्यक्रम उद्घाटन प्रसंगी बोलताना अंगणवाडी ही प्रत्येक पहिली यशाची पायरी आहे. शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास अंगणवाडीच्या माध्यमातून होत असतो. सोबतच मातांसाठी महत्त्वाचं मार्गदर्शन केंद्र आहे. ते एक सर्वांगीण विकासाचं केंद्रस्थान होऊ शकतं. भविष्यात शैक्षणिक, अंगणवाडी विकासासाठी, आरोग्यविषयक तपासणीसाठी प्राथमिक उपकरणं दिली आहेत. त्याचा वापर माता भगिनी यांनी करावा. वरील उपक्रम राबवत असताना निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही. या सर्वांगीण ग्रामीण विकासात सर्वांनी भाग घेऊन आपलं गाव स्मार्ट विलेज करावं. तर अध्यक्ष म्हणून म्हातारदेवी येथील सरपंच संध्याताई पाटील अध्यक्ष उपस्थित होत्या. बोलताना लॉयड्स इन्फिनाईट फाउंडेशनच्या माध्यमातून गावात रस्ते, अंगणवाडीला रंगरंगोटी, खेळाचे साहित्य, प्लेट्स, फर्निचर दिले. यासोबतच नवीन शाळेकरता इमारत व अनेक विकास कामं राबवत आहेत. असेच सहकार्य करत राहावे प्रतिपादन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपक साळवे, लॉयड्स इन्फिनाईट फाउंडेशनचे उपव्यवस्थापक यांनी केले. कार्यक्रमाचं संचालन अनुराग मत्ते यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री संस्कार चोरघे, रमण पानपाटे, ग्रामपंचायत सदस्य व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी आले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अश्विनी खोब्रागडे, लता बावणे, प्रिया पिंपळकर, मनीषा बर्डे, मंजुषा वडसकर, ममता मोरे यांनी विशेष परिश्रम घेतले. चंद्रपूर प्रतिनिधी पंकज रामटेक, चंद्रपूर, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.